ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
हेरले येथे जलयुक्त शिवार बैठक, जलयुक्त शिवार योजना राबवण्यासाठी प्रयत्न करणार-अमल महाडिक. सिद्धोबा डोंगर परिसरातील अनेक गावातील शेती पाण्यापासून वंचित असून जलयुक्त शिवार ही योजना प्रभावीपणे राबवण्यासाठी शासनाबरोबरच लोकसहभागही महत्त्वाचा असून शासनाचा निधी वाढवण्याबरोबरच अटी शिथिल करण्यासाठी शासन दरबारी प्रयत्न करणार असल्याचं मत माजी आमदार तथा छत्रपती राजाराम सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अमल महाडिक यांनी व्यक्त केले. ते हेरले इथं आयोजित जलयुक्त शिवार बैठकीत बोलत होते.
हातकणंगले तालुक्यातील हेरलेसह मौजे वडगाव, तासगाव, हालोंडी, माले मुडशिंगी, चोकाक, अत्तिग्रे, मजले, आळते, लक्ष्मीवाडी, बिरदेववाडी, कापूरवाडी, मिणचे या सिद्धेश्वर डोंगरालगतच्या गावातील तसेच कासारवाडी येथील हजारो एकर शेतजमीन जिरायत आहे. या ठिकाणी शेत बागायत करण्यासाठी पंचगंगा नदी अथवा वारणा नदीतून कोसो मैल दूरवरून पाईपलाईनने पाणी आणावे लागते. ते छोट्या मोठ्या शेतकऱ्यांना अशक्य आहे. याची दखल घेऊन माजी आमदार अमल महाडिक यांनी या सर्व गावातील सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, सेवा संस्थांचे पदाधिकारी आणि ग्रामस्थांची हेरले येथे बैठक बोलावली. यावेळी हेरले सरपंच राहुल शेट्टे, माले सरपंच राहुल कुंभार, वडगाव सरपंच कस्तुरी पाटील, चोकाक सरपंच सुनील वसंत चोकाककर, कासारवाडी सरपंच अच्युत खोत, उपसरपंच विलास खोत, शीतल हावले, सचिन पाटील, अमित पाटील, विजय भोसले यांनी मनोगत व्यक्त केले. जलसंधारण उपविभागीय अभियंता योगेश पोळ यांनी शासनाच्या योजनाबाबत माहिती दिली. यावेळी श्रीकांत पाटील, सुधीर परमाज, विशाल परमाज, संतोष रुईकर, मुडशिंगी सरपंच गजानन जाधव, उपसरपंच बख्तियार जमादार, सुनील खारेपाटणे, स्वप्नील चौगुले, मनोहर पाटील, लक्ष्मण निंबाळकर, कपिल भोसले यांच्यासह विविध गावचे सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, सेवा संस्थांचे पदाधिकारी, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी संभाजी चौगुले, हेरले.